सातपूर श्रमिक nagar येथील श्यामलाल गुप्ता हिंदी माध्यमिक विद्यालयात हिंदी भाषिक मुलांना इयत्ता सातवीच्या वर्गात प्रवेश देण्याच्या मोबदल्यात पालकांकडून दहा हजार रुपयांची लाच घेताना लाचखोर मुख्याध्यापक सुभाषचंद्र कैलासप्रसाद मिश्रा तसेच उपशिक्षक दिनेशकुमार जमुनाप्रसाद पांडे यांना शनिवारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात अटक केली आहे. मूळ बिहार राज्यातील तक्रारदार यांची दोनही मुले मनपा शाळेत इयत्ता सातवीच्या वर्गात शिक्षण घेत आहेत. शाळेत भाषेची अडचण भेडसावत होती. तक्रारदार यांना त्यांच्या मुलांना गुप्ता हिंदी माध्यमिक विद्यालयात प्रवेश हवा होता. यासाठी तक्रारदार यांनी मिश्रा व पांडे यांची भेट घेऊन प्रवेशाबाबत विनंती केली. मुलांना प्रवेश देण्याबाबत सोळा हजार रुपयांच्या लाचेची मागणी इमारत निधीच्या नावाखाली मागण्यात आली. तक्रारदार यांनी पावती मिळेल का अशी विचारणा केली असता पावती मिळणार नाही असं सांगण्यात आलं. उपाधीक्षक विश्वजित जाधव, हवालदार प्रणय इंगळे, सुनील पवार, सचिन गोसावी, दीपक पवार आदींनी पांडे यांना शनिवारी लाचेची दहा हजार रुपयांच्या रकमेचा पहिला हप्ता स्वीकारताना रंगेहात अटक केली. मिश्रा व गुप्ता यांच्याविरुद्ध सातपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.